या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
कार्तिकी यात्रा नियोजनाबाबत केबीपी कॉलेज महाविद्यालयातील सभागृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. कार्तिकी यात्रा नियोजनाबाबत केबीपी कॉलेज महाविद्यालय येथील सभागृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीत शिक्षण मंत्री दादा भुसे, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, अप्पर जिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे, प्रांताधिकारी सचिन इताफे, मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, कार्यकारी अभियंता अमित निमकर, तहसीलदार सचिन लंगुटे, मुख्य अधिकारी महेश रोकडे, एस टी महामंडळाचे प्रादेशिक व्यवस्थापक अमृता ताम्हणकर, विभाग नियंत्रक अमोल गोंजारी, मंदिर समिती सदस्य ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, हरिभक्त पारायणकर राणा महाराज वासकर तसेच संबंधित विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. बैठकीत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी प्रशासनाला स्वच्छता, दर्शन व्यवस्था आणि भाविकांच्या सोयीसाठी काटेकोर नियोजन करण्याच्या सूचना दिल्या. चंद्रभागा नदीपात्र व वाळवंट भागात अतिरिक्त स्वच्छता कर्मचारी नेमावेत, भक्तिसागर मैदानात मुरुम टाकून रोलिंग करून घ्यावे आणि प्रदक्षिणा मार्ग स्वच्छ व सुरक्षित ठेवावा असेही त्यांनी सांगितले. राज्य परिवहन विभागाकडून यात्रेसाठी एक हजार पन्नास बसेसची व्यवस्था करण्यात आली असून सर्व बसेस सुस्थितीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. शहरातील व मार्गातील सर्व खड्डे तात्काळ बुजवण्याचे निर्देशही सरनाईक यांनी दिले. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी जिल्हा परिषद शाळेतील दोन विद्यार्थ्यांना शासकीय महापूजेच्या वेळी मान देण्याची सूचना केली. तसेच स्वच्छ पाणी, शौचालय, औषध साठा, प्रकाश व्यवस्था यासह चंद्रभागा वाळवंट कायमस्वरूपी स्वच्छ ठेवण्यासाठी शासन स्तरावर नियोजन होईल असेही त्यांनी सांगितले.